नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. हे सर्टिफिकेट काय असतं आणि हे कुणाला आवश्यक असतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हे जे सर्टिफिकेट आहे ते सर्व स्टुडंट्सला लागत असतं जे मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेणार आहेत, तर त्यांनी काउन्सिलिंगच्या अगोदरच या डॉक्युमेंटची पूर्तता करून ठेवायची आहे. हे डॉक्युमेंट काउन्सिलिंगच्या अगोदरच तयार करून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यांना ॲडमिशन घेतेवेळी घाई गडबड होणार नाही. तर चला पाहूया ते डॉक्युमेंट काय असतं आणि कशा प्रकारचं असतं. This certificate is required while taking admission in medical college. जेव्हा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असतं ते डॉक्युमेंट तुम्हाला तेव्हा आवश्यक आहे. हे जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला ॲडमिशन घेतेवेळी कॉलेजमध्ये सबमिट करावं लागतं. Format of it is given below. आता त्याचं फॉर्मॅट काय आहे ते मी या ठिकाणी दाखवलेलं आहे, तुम्ही तशा प्रकारचं फॉर्मॅट प्रिंट करून घेऊ शकतात. तर चला मग पाहूयात काय आहे फॉर्मॅट. आता हे जे फॉर्मॅट आहे ते फॉर्मॅट आपल्याला neetच्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये देखील पाहायला मिळतो. Annexure H, medical fitness. A candidate must be medically fit to undergo the professional courses applied for. म्हणजे जे कॅन्डिडेट आहेत ते मेडिकली फिट पाहिजे एखाद्या प्रोफेशनल कोर्स करायसाठी, मेडिकलचे जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत ते करण्यासाठी तो मेडिकली फिट पाहिजे, ते दाखवण्यासाठी हे सर्टिफिकेट आहे. The medical fitness must be certified by a registered medical practitioner in the prescribed proforma as given below on a letterhead. आता हे जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला डॉक्युमेंटवरती जे डॉक्टर साईन करणार आहेत, स्टॅम्प देणार आहेत, सिग्नेचर करणार आहेत, ते जे असतील ते रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरकडनं घ्यायचं आहे. म्हणजे मेडिकल प्रॅक्टिशनर्स जे असतात, जे डॉक्टर्स असतात त्यांच्याकडनं तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. तुम्ही हे प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं पण घेऊ शकतात किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधनं पण घेऊ शकतात. आणि हे जो प्रोफार्मा आहे तो तुम्हाला प्रोफार्मा डॉक्टरांच्या लेटर हेडवरती, म्हणजे जे काही डॉक्टर असतील त्यांच्याकडे लेटर हेड असतं, ते लेटर हेड घ्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यावरती हा प्रोफार्मा प्रिंट करून घ्यायचा आहे आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला तयार करायचं आहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Certificate of medical fitness. आता बघा या ठिकाणी ह्या डॉक्युमेंटमध्ये येथे तुमचं नाव येईल, नाव, आणि त्यानंतर शेवटी इथे पहा तुम्ही हे पूर्ण प्रिंट करून घ्यायचं आहे तुम्हाला त्यांच्या लेटर हेडवरती. आणि या ठिकाणी ॲड्रेस ऑफ मेडिकल प्रॅक्टिशनर हे पूर्ण ते डॉक्टरच भरतील स्वतः. या ठिकाणी त्यांचा ॲड्रेस असेल, या ठिकाणी डेट असेल, त्यांची सिग्नेचर आणि त्यांचं नाव आणि त्यांचं रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. आणि seal of registered medical practitioner जो काही सील असतो, स्टॅम्प असतो, ते या ठिकाणी करतील. तर हे जे आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला अगोदरच कंप्लीट करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला काउन्सिलिंग चालू झाल्यानंतर गडबड होणार नाही आणि ॲडमिशन घेतेवेळी घाई गडबडीत तुम्ही फसणार नाहीत. त्यासाठी हे डॉक्युमेंट तुम्ही अगोदर तयार करून ठेवायचं आहे ह्या फॉर्मॅटमध्ये. तर चला मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.